त्याला बंद करून दाखवा मला. कसं काय दिसते शेळी. राडा. नमस्कार मंडळी, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. KGN Beetal goat farm स्वागत आहे. आमचे सोपानवर पेकिंग मेकर अध्यक्ष आणि इकडे रंधे भैया. आज तुम्ही मनमोकळे प्रश्न विचारू शकता. काय चालू आहे रणजी भैया? रणजी भैयाचं काही नाही चालू आहे व्यापार. भाऊ कोळेकर म्हणते पाऊस आहे का? हो, पाऊस आहे ना भाऊ. किती शेळ्या विकल्या? चालू आहे रोज 1, 2, 5, 10, 20. आमच्या देशी शेळीला 4 पिल्ले झाले आहेत. चांगली गोष्ट आहे. P3 live Pawan Yadav. Sopan Sheth काय म्हणतात? सानप ऋषी बीड त्यांना बकरे दिलते कदाचित आपण. ते म्हणते सोपान शेठचं काय चालू आहे? सोपान शेठचं बरं चालू आहे. कधी आले गुजरातवरून? येईल आता सध्या तर गुजरातमधूनच येईल. पिल्लांना दूध पुरण्यासाठी शेळीला खुराक काय देऊ? <laughs> 2 पिल्ल विकून टाका भाऊ, सगळ्यात बेस्ट उपाय. सध्या 2-3 हजार रुपये वसूल होऊन जातील. कारण एका शेळीला किती काही केलं तर 4 पिल्ल नाही पोसू शकत. किंवा मग दुसरी शेळी जर असेल तिला 2 पिल्ल लावून द्या. सगळ्यात सोपा पर्याय, अनुभवावरून सांगतो. पाताळे साहेब जय मल्हार. ऋषिकेश नायकवाडे म्हणत्या किती शेळ्या शिल्लक आहेत? अथर्व जाधव नमस्कार. ऋषिकेश नायकवाडे नमस्कार. किती शेळ्या शिल्लक आहे? 50 शेळ्या आहे. होलसेल चालू आहे सध्याच्या काळात. आंदो जांदो आंदो जांदो. OTM पाजून पिल्ल्याची संडास कमी होत नाही, पांढरी काळी संडास येत आहे. शिफालेक्झिनचा छोटा तुकडा द्या आणि एक दिवसभर दूध पाजू नका.
शेळीला 100 ताप आहे तरीही चारा खात नाही, उपाय काय? टोनोफॉस्फॉन आणि न्यूरोक्झिन नावाचं इंजेक्शन द्यायचं रोज कमीत कमी 3 दिवस. तेव्हा ती शेळी एकदम ओके होऊन जाईन दादा. लहान तान्या पिल्लांना डोळा बुरका झाला, काय करावं? अरे दादा, ते बिटलचं पिल्लू असेल, डोळा बुरका व्हायचं म्हणल्यावर. मजाक करतोय. एक काम करा, पेंडिस्ट्रीन SS नावाची ट्यूब सोडा भाऊ. मयूर झिने, पेंडिस्ट्रीन SS नावाची ट्यूब सोडा मस्तपैकी. 4 लाईक फक्त, काय जगून फायदा आहे? डबल टॅप करून लाईक करून घ्या. हम्म, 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 हम्म. पुक. टक टक देख सावरिया, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? शेळीच्या बेंबीला सूज आली आहे, काय उपचार करावे? शेळीच्या का शेळीच्या पिल्लाच्या? भरपूर दिवसांनी लाईव्ह आलेलो आहे, तर डबल टॅप करून लाईक करून घ्या भाऊ. कमीत कमी 50-50 लाईक होऊन द्या लाईव्हला. सोपान भाऊच्या घरी आहे वाटतं. हो. शेळीला दूध कमी आहे, काय उपाय? शेळीला दूध कमी असेल तर एक उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे तिला कॅल्शियम देणे, त्याच्यानंतर मस्टाफास्ट नावाची पावडर पाजणे. एक नंबर उपाय. ऋषी सानप मध्ये ग्रुपला ऍड करा. ग्रुपला ऍड आहेत ना भाऊ ऋषी भाऊ तुम्ही? नसेल तर मला मेसेज करा, करून घेतो. कमी बजेट वैष्णवी 04 म्हणताय, जेवण झालं का? मा की आख. ई कोण से रे बाबा? कमी बजेटमध्ये रूफिंग म्हणजे मला नाही समजलं. रूफ.
पत्रा का? जय मल्हार, जय बाळूमामा. गणेश भाऊ चिखले, नमस्कार. गणेश भाऊ, अतिशय वाईट वाटतंय मला, हसून सांगताय तो पत्रा. वा, थोडीफार इंग्रजी मला बी येते, पण म्हणलं चुकलं तर काय करावं. कळलं होतं मला ते रूप. <coughs> भाऊ, शेळी चारा कमी खाते. तिला लिव्हर टॉनिक चालू करा. आतापर्यंत किती शेळ्या विकल्या? 50 एक विकल्या, 50 एक आहेत अजून. शेळ्या सुधरत नाही. चाऱ्याचा फॉल्ट. काय करावं कमी बजेटमध्ये? अरे काही नाही बाबा, सेकंड हँड पत्र घ्यायचे मस्तपैकी, टेन्शन फ्री. माझ्याकडे शिरोई बोकड आहे, पण पाहिजे तसं वजन वाढत नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे, शिरोई बोकडाला लागतं खायला कोरडा भुसा जास्त. पण तो भुसा कुठं तरी आपल्याकडे कमी पडला का बस लागला कार्यक्रम. रंधे भैय्या शेळी पालन फार्म. चर्चा सत्र या चर्चा सत्र. टक टक दे करचा. कोरडा चारा नाहीये दादा, हाच तर फॉल्ट आहे बाबा. त्याला कमीत कमी सुग्रास कांडी खाद्य तरी द्या. गोकुल सानप vlogs म्हणताय कोरडा चारा नाहीये. गुजरात मध्ये आहे का? नाही नाही, गुजरातमध्ये नाही आहे भाऊ, सध्या मी महाराष्ट्रातच आहे. टक टक दे करत सावरिया. कांडी किती दिली त्याला पचन तेवढी फुल घालायची, फुल टेन्शन नाही. आमच्याकडे पण कोरडा चारा नाही. मग ओला चारा द्या, पण मग पोट भरून द्या. शिरोईवाल्या शेळ्यांना तर सुका चारा महत्वाचा आहेच, त्याला दुसरा पर्याय नाही.
शेंगदाणा पेंड काय भाव आणली? 2000 रुपये कट्टा. 2000 रुपये कट्टा आहे भाऊ. मनकर गोट फार्म पारगाव, नमस्कार. रितेश भाऊ म्हणते, शेळीच्या पिल्लाला मावा आलेला आहे, 20 दिवसाचे आहे, उपाय? उपाय त्याला असा आहे की त्याला दूध थोडं वेगळं पाजा. कधी गाडी येणार? सध्या 50 शेळ्या आहे भाऊ. आता परत येणार आहोत दीपावली नंतर शेळ्या न्यायला दोन गाड्या घेऊन. <laughs> नक्कीच पातळे साहेब, या. यावेळेस आणखीन खुश करू तुम्हाला. कोणता खुराक दिला पाहिजे शेळीला? शेळीला खुराक दिला पाहिजे बघा, माझ्या मते तरी एक ज्या शेळीमागं गुजरातमध्ये आपण शेळ्या घेतो, त्या शेळ्यामागं एक एक पिल्लू देते ते लोक, दोन पिल्लं देत नाही. शेळीच्या पिल्ल्याच्या बेंबीला सूज आली आहे, आयबुजेसिक प्लस नावाचं औषध त्या पिल्ल्याच्या म्हणजे पिल्ल्याला पाजायचं 5 ml आणि बेंबीवरती टिंचर आयोडीन टाकत राहायचं.
मेलोनेक्स सोबत काय द्यावे? सीपीएम कॅडिस्टीन आणि शेळी गाभण असेल तर फक्त सीपीएम कॅडिस्टीनच योग्य राहील आणि बूस्टअप गोळी द्यायची. शेळी खाली असेल तर ऑक्सिटेट्रासायक्लिनचं इंजेक्शन सुद्धा द्यायचं सोबत. चक चक. शेठ कुठे आहे आता? सध्या जाते गावला आहे. <coughs> हॅलो हॅलो, आवाज येतोय का? दूध वेगळे म्हणजे नेमकं काय? ऑक्सिने ओरडतात पण फरक पडतो ना भाऊ. ओरडू द्या, फरक फरक पडला पाहिजे. 2-5 मिनिटं ओरडते शेळी, नंतर नो प्रॉब्लेम. बकरा मोक्कर आहे. टक टक दे करू चावरिया. पिल्लांना पिंकू ग्राय पावडर किती दिवसापासून चालू करू द्या? आता मी एका एका दिवसाच्या पिल्लाला देऊ राहिलो भाऊ. गाडीतले पिल्ल आहे तरी बी देऊ राहिलो त्यांना, कारण गरजेचं आहे ते. पाऊस लय आहे वाटतं. हो, बरा आहे पाऊस, चांगला आहे. ओम श्रीनाथ नमस्कार भैया, आपली शेळी 2.5 महिन्याची गाभण आहे, ताप नाही पण चारा खात नाही, उपाय सांगा. 2.5 महिन्याची गाभण आहे, ताप बी नाही, चारा बी नाही खात, उपाय सांगा. तर पाताळे साहेब, तिला ताप नाही याचा अर्थ तिचं टेम्परेचर डाऊन झालेलं आहे. डाऊन टेम्परेचरमध्ये शेळीला ओव्याची चहा पाजणं एक नंबर एक उपाय राहू शकतो. त्याच्यानंतर टोनोफॉस्फॉन आणि न्यूरोक्झिन इंजेक्शन दिलं तरीही शेळीचं दुखणं राहते, ही गोष्ट ध्यानात ठेवा. कारण 99-100 हे टेम्परेचर लो झालं, 102च्या आसपास हे मीडियम झालं. शेळी पालन सुरू करायचं आहे, कोणत्या शेळ्यापासून सुरू करायचं? पाट गाभण का पिल्ल्याची शेळी? शक्यतो पिल्ल्याची शेळी बेस्ट, कारण प्रॉब्लेम येत नाही काही जार पाडायचा याचा त्याचा XYZ काही बी असू. दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या शेळ्यापासून सुरुवात करायची? खाट्या शेळ्यापासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिल्लावाली घ्यायची का खाटी घ्यायची ते तर झालं. पिल्लावाली बी घेतली तरी बेस्ट, खाटी घेतली तरी बेस्ट, काय विषय नाही.
त्याच्यानंतर आजूबाजूच्या शेळ्या पाहायच्या शक्यतो गावरानमध्ये. गावरानमध्ये जर असेल तर नंबर एक रिझल्ट येतो त्याचा. रमेश जाधव म्हणते, शेळी जनली पण दूध नाही, काय करावे? शेळी जनली पण दूध नसेल, तिला कादबोळ पाजायचा आणि जर कादबोळ पाजला असेल तर सगळ्यात बेस्ट उपाय करायचा तो म्हणजे आपलं जे शेळ्या सेल झाल्या का सगळ्या? जवळपास झाल्या भाऊ. शेळी जनली पण दूध नाही, काय करावे? शेळी जनली पण दूध नसेल तर तिला मस्टाफास्ट नावाची पावडर पाजायची.